निवडणूक आयोगावर काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी पुन्हा एकदा थेट हल्लाबोल केला आहे. चुनाव का चौकीदार जागता रहा, चोरी देखता रहा, चोरों को बचाता रहा, असं म्हणत राहुल गांधींनी आयोगावर जोरदार टीका केली. राहुल गांधींनी एका सोशल मीडिया पोस्टमध्ये लिहिलंय, सकाळी चार वाजता उठून छत्तीस सेकंदात दोन मतदार हटवा आणि मग पुन्हा झोपा, हीच मतांची चोरी. गुरुवारी पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलं की काँग्रेस समर्थकांची नावे मतदार यादीतून पद्धतशीर पद्धतीने वगळली जात आहेत. आपल्या आरोपांच्या समर्थनार्थ त्यांनी कर्नाटकातील एका मतदारसंघाची आकडेवारी दाखवली. मात्र निवडणूक आयोगाने हे आरोप फेटाळले असून कोणालाही ऑनलाईनद्वारे एखाद्याचं नाव वगळण्याचा अधिकार नाही, असं त्यांनी स्पष्टीकरण दिलं. राहुल गांधींनी पुढे दावा केला की कर्नाटकातील आळंद येथे तब्बल सहा हजार अठरा मतदारांची नावे वगळण्याचा प्रयत्न झाला आहे. महाराष्ट्रातील राजुरामध्ये सहा हजार आठशे पन्नास मतदारांची नावे सॉफ्टवेअर वापरून नोंदविण्याचा गैरप्रकार घडला. याशिवाय हरियाणा, उत्तर प्रदेश, बिहारमध्येही असे प्रकार झाले असल्याचे त्यांनी सांगितले आहे. राहुल गांधींनी यावेळी छत्तीस सेकंदाचा एक व्हिडिओही शेअर केला असून त्यात मतचोरी कशी चालते हे स्पष्ट केल्याचा त्यांचा दावा आहे. शेवटी त्यांनी असंही म्हटलं की देशातील युवक, विद्यार्थी आणि जनरेशन झेडच संविधानाचं रक्षण करतील, लोकशाही वाचवतील आणि मतांची चोरी थांबवतील. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं? राहुल गांधींचे आरोप खरे आहेत का, की तुम्हालाही निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण पटतंय? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेट्ससाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा.